नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी आतापर्यंत सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. या मकर संक्रांतीला लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचा हप्ता नाही तर थेट 3000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. होय, तुम्ही खरं ऐकलं. आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी तर डबल धमाका होणार आहे. याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ थोडा पण चुकू नका, एकही क्षण स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. मंडळी बघा, 5 जानेवारीला शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आला. आपण पाहिलं होतं की हिवाळी अधिवेशनात सरकारने पुरवणी मागण्या केल्या होत्या. आता याच मागण्यांना मंजुरी मिळाली आहे. सरळ आणि सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल 6103 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. आणि हा एवढा निधी मोठा कशासाठी आहे तुम्हाला माहिती आहे का? तर पुढच्या 4 महिन्याच्या पैशाच्या वितरणासाठी, लाडकी बहिणीच्या वितरणासाठी हा निधी असणार आहे. यातूनच डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांची मिळून एकत्रित 3000 रुपये मकर संक्रांत गिफ्ट म्हणून तुमच्या खात्यात जमा करायच्या सरकारच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कारण 14 तारखेला आहे मकर संक्रांत आणि 15 तारखेला आहे महानगरपालिकेच्या निवडणुका. त्यामुळे संक्रांत गोड करण्यासाठी आणि लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकार हे गिफ्ट देण्याच्या पूर्ण तयारीत आहे. आता वळूया पुढच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, ज्यामुळे हजारो लाडक्या बहिणी चिंतित आहेत. तो प्रश्न म्हणजे आम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता मिळाला नाहीये, मग आम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र झालो का? तर बघा, घाबरायची अजिबात गरज नाहीये, तुम्ही अपात्र झालेले नाहीयेत. बघा, सत्य परिस्थिती अशी आहे की जेवढा निधी लाडकी बहीण योजनेचा हप्त्याचे वितरण करण्यासाठी लागतो त्यापेक्षा मागच्या महिन्यामध्ये सरकारकडे थोडा कमी निधी होता. बघा, लाडकी बहीण योजनेचा एका महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी जवळपास 350 करोड रुपये लागतात, पण मागच्या महिन्यात फक्त 263 कोटी रुपये उपलब्ध होते. त्यामुळे काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तो हप्ता जमा होऊ शकला नाही. पण आता सीन पूर्णपणे बदलला आहे, कारण सरकारच्या तिजोरीत आता 6103 कोटी रुपये आहेत. त्यामुळे ज्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाहीये त्यांना अगोदर 1500 रुपयांचा हप्ता दिला जाईल व लगेच 3000 रुपये मिळतील, किंवा काही महिला अशाही असतील ज्यांना एकत्रित 4500 रुपयांचा हप्ता दिला जाईल. मग आता प्रश्न आहे की तुम्हाला मोबाईलवरती क्रेडिटचा मेसेज कधी येणार, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 3000 रुपयांचा हप्ता मिळणार कधी? तर बघा, 10 तारखेनंतर म्हणजेच 11, 12, 13 या तारखेला हे पैसे तुमच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा व्हायचे पूर्ण चान्सेस आहेत, कारण निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळे सरकार कोणालाही नाराज करणार नाही. सर्व मार्ग आता मोकळे झाले आहेत. अडचण फक्त पैशाची होती, ती आता 5 जानेवारीला शासन निर्णयामुळे आणि निधी मिळाल्यामुळे दूर झालेली आहे. थोडक्यात काय तर यंदाची संक्रांत जोरात साजरी होणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीचे 3000 रुपये ज्यांच्या राहिले आहेत त्यांना जुने पैसे मिळून जातील आणि ज्यांना मिळाले आहेत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता त्यांना डायरेक्ट 3000 रुपयाचा हप्ता मिळेल. आता मला खाली कमेंट करून सांगा की तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले आहेत आणि हा आनंदाची अपडेट तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत, मैत्रिणींपर्यंत, नातेवाईकापर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.